नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला एखाद्या विषयासंबंधित इतर व्यक्तींची मते जाणून घ्यायची असतील तर त्याकरिता त्या विषयासंबंधित एखादा प्रश्न विचारून आपण त्या प्रश्नासाठी दिलेल्या पर्यायांपैकी कोणत्या पर्यायाला जास्त लोकांची मतं पडलेली आहेत आणि कोणत्या पर्यायाला कमी लोकांची मतं पडलेली आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण व्हॉट्सॲपमध्ये पोल कशा प्रकारे पाठवू शकतो ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, आता मी येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, मी आता येथे माझा एखादा येथे चॅट ओपन करत आहे. मित्रांनो, आता मी येथे तुम्हाला माझ्या एखाद्या चॅटमध्ये पोल कसा पाठवायचा ते येथे आता करून दाखवत आहे. तसेच तुम्ही ग्रुपमध्ये देखील सेम पद्धतीचा वापर करून येथे पोल पाठवू शकता. मी आता येथे तुम्हाला पोल पाठवण्यासाठी ची पद्धत दाखवतो. आता त्याकरिता आपल्याला येथे आपल्या चॅटमध्ये असं जायचं आहे. त्यानंतर इकडे जे अटॅचमेंटचं ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता की पोल एक ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे तुम्हाला जो काही प्रश्न विचारायचा आहे तो येथे प्रश्न विचारायचा आहे. मी आता इथे do you like trekking असं लिहिलेलं आहे. तुम्हाला ट्रेकिंग आवडते का असं मी इथे विचारलेलं आहे आणि इकडे मी यस नो असे दोन पर्याय येथे दिलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही कोणता पण प्रश्न विचारून त्याला विविध ऑप्शन्स देऊन येथे तो सेंड करू शकता. आता मित्रांनो, मी येथे खाली सेंडच्या ऑप्शनवर क्लिक करत आहे आणि तुम्ही येथे पाहू शकता की येथे तो आता इकडे हा प्रश्न माझा सेंड झालेला आहे. आता मित्रांनो, मी ह्या प्रश्नासाठी मी स्वतः एक इथे उत्तर देत आहे, यस असं मी टाईप केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता मी ह्या ज्या चॅटला मी येथे हा प्रश्न पाठवलेला आहे त्या चॅटवर येथे जात आहे. तुम्ही इथे पाहू शकता की येथे प्रश्न आलेला आहे आणि मी येथे उत्तर येथे टाईप नो करत आहे सध्या. आणि पुन्हा एकदा मी आता माझ्या ओरिजिनल अकाउंटवर येथे जात आहे. ओरिजिनल अकाउंटवर गेल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की मी त्या पुन्हा एकदा चॅटमध्ये गेलेलो आहे आणि व्ह्यू वोट्समध्ये मी जेव्हा इथे क्लिक करेल तेव्हा तुम्ही येथे पाहू शकता की do you like ट्रेकिंगला यस ज्या व्यक्तींनी जे बोललेले असतील त्यांचं येथे नाव तुम्हाला पाहायला मिळेल आणि नो ज्या व्यक्तींनी बोललेले असतील ज्यांची जी मतं असतील ते तुम्हाला येथे अशा प्रकारे पाहायला मिळतील. मित्रांनो, ह्या सेम पद्धतीचा वापर करून आपण अशा प्रकारे प्रश्न आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर देखील पाठवू शकतो, जेणेकरून आपल्याला खूप साऱ्या व्यक्तींची येथे मतं मिळू शकतात एखाद्या विषयासंबंधित. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.